राजेंद्र कृष्णा गोडगे यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय येथे त्यांचा सत्कार करताना जी एस ॲटोचे मालक श्री असलमभाई चांदभाई शेख, शेख मोहम्मद साल, असलम शेख, रईस इद्रिस शेख, अरबाज अलीम शेख, मुज्जमिल हुसेन शेख, फरदीन शेख, सायन शेख तसेच एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रेवणनाथ जाधव आदी उपस्थित होते. राजेंद्र कृष्णा गोडगे यांची पोलीस दलात बढती, पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार. श्रीरामपूर Yuva Dhyeya. श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात कर्तव्य बजावणारे पोलीस कर्मचारी राजेंद्र कृष्णा गोडगे यांना पोलीस खात्याअंतर्गत बढती मिळाली आहे. त्यांना पोलीस उपनिरीक्षक बढती मिळाली असून तसे आदेश गृह विभागाने जारी केले आहेत. राजेंद्र गोडगे हे स्थानिक श्रीरामपूर येथील भूमिपुत्रांची पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयात अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे व पोलीस उपनिरीक्षक मुकुंद कनसे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.